चिदंबर नाम घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. चिदंबर महास्वामींच्या आशीर्वादाने चाललेला हा सत्संग. आपण हे कार्य करत असताना करता करिता चिदंबर आहे हे आपण ज्यावेळेस मनात, हृदयात आणि डोक्यात ठेवतो त्यावेळेपर्यंत आपलं कार्य चाललेलं आहे. हे बदल घडत चालला. चिदंबर हा करता करिता आहे. ज्यावेळेस चिदंबर हा करता करविता मानून आपण कार्य करतो तर ते कार्य अथांग सागराप्रमाणे वाहत राहतं. पुढचा आठवडा आहे शाकंभरी पौर्णिमेच्या नवरात्राचा. कोण आहे रे? शाकंभरी नवरात्र उत्सवाचा आहे. शाकंभरी पौर्णिमा म्हणजे काय? शाकंभरी पौर्णिमा ही आपली चिदंबर महास्वामींची कुलस्वामिनी. चिदंबर महास्वामींची कुलस्वामिनी म्हणजे आपल्या सगळ्यांची इष्टदेवता असलेल्या चिदंबराची कुलस्वामिनी म्हणजे आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत अंबाबाई, माहूरगडची, तुळजापूरची आणि सप्तशृंगी अर्धी, तशी सगळ्यांची आपल्या इष्टदेवतेची कुलस्वामिनी असल्या कारणाने आपली सुद्धा कुलस्वामिनी कोण आहे? शाकंभरी देवी. कारण की आपल्या देवाची ती कुलस्वामिनी म्हणजे आपली काय झाली, ती पण कुलस्वामिनी. तिचा उत्सव हा एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारी आपल्या इथं तो कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपण नवचंडी यज्ञ ठेवलेला आहे देवीच्या तिथं. नवचंडी यज्ञ सकाळी नऊ ते बारा या कालावधीत होईल. दहा वाजता देवीचे गोंधळाचे भजनं चालू होतील. त्यानंतर देवीचा गोंधळ होईल. त्याच्यानंतर महाप्रसाद केला जाईल. पण ते गोंधळ का करतो? गोंधळ करताना आपली आईसाहेब कुंकू खेळतात. काय खेळतात? कुंकू खेळतात. मध्ये कुंकू खेळत असताना आपल्या कुंकू कुंकू हा आपल्याकडे सौभाग्याचं लेण सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे? सौभाग्याचं लेणं. जे डोक्याला लावल्यानंतर आपलं काय होत आहे, सगळ्यांचा चेहरा बघा, ज्याच्या ज्याच्या डोक्यावर कुंकू आहे काय असेल त्याचा चेहरा कसा उजळून दिसतो. म्हणजे काय, कुंकवाचं लक्षणच काय आहे? उजळणे. काय आयुष्य उजळून टाकतो सगळ्यांचं. म्हणून कुंकू डोक्याला लावलं पाहिजे. मग ते कुंकू आईसाहेबांनी जर आपल्याला दिलं तर आपल्या आयुष्याचं किती कलाट्याने घडलं? शंभर टक्के कलाट्याने घडलं. जर लेडीजला ते कुंकू जर लावलं तर काय होणार? ज्यांचं लग्न झालंय त्याच्या नवऱ्याला सौभाग्यवतीचं लक्षण लागतंय. त्याच्यानंतर माणसाने लागलं तर माणसाने लावल्यानंतर ते कुंकू अख्खं आपलं दीप प्रकाशमान जसं होतंय तसं चेहरा आपला उजळून नेतोय. म्हणजे काय, तुमच्या शरीरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण करताय. पॉझिटिव्हिटी निर्माण करण्यासाठी कुंकवाची फार गरज असते. मग त्या दिवशी आईसाहेब काय करतात, आपल्या इथं कुंकू खेळतात, कुंकू खेळतात, बांगड्या दिल्या जातात. म्हणजे काय, सौभाग्याचं लेणं लुटलं जातं त्या दिवशी. आणि त्या दिवशी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करतो, आईसाहेबांना आणि शाकंभरी पौर्णिमे शाकंभरी देवीला आपण काय करतो, त्या दिवशी ओटी भरतो. सगळ्यांनी काय करतात, ओटी भरतात. त्या दिवशी प्रत्येकाने एक लक्षात ठेवायचं की प्रत्येकाने दोन ओट्या घ्यायच्या. काय घ्यायच्या, दोन ओट्या. एकदा एक वर्षभरासाठीची रेणुका मातेची आणि एक शाकंभरी देवीची. ही ओटी भरत असताना आईसाहेबांना काय सांगायचं, आपल्या घरात असलेल्या सगळ्या गोष्टी, आपल्या घरात असलेल्या अडचणी, आपल्या घरात असलेले सगळे तंटे, आपल्या घरात असलेल्या अथांग अडचणी ह्या देवा आईसाहेब शिवन शक्ती ज्या दिवशी एकत्र, कारण स्वामी आणि शाकंभरी देवी हे ज्या दिवशी एकत्र त्या दिवशी कार्य करणार त्या दिवशी काय होणार, शिवन शक्तीचा मिलाप होणार आणि तो शिवशक्तीचा मिलाप त्या दिवशी कार्य करत असतो. प्रत्येकाच्या आयुष्याच्या सगळ्या अडचणी दूर करण्याचं काम शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी शक्तिरूपात आईसाहेब इथे येतात. मग शक्तिरूपात आईसाहेब इथे येतात तर आपल्याला काय घरी बसून चालेल का? नाही. आपल्याला सुद्धा कुठं आलं पाहिजे, इथं कार्यक्रमाला आलं पाहिजे. मग कार्यक्रमाला आल्यानंतर नुसतं हात हलवत यायचं का? नाही. कुंकू घेऊन यायचं. काय घेऊन यायचं? कुंकू घेऊन यायचं. कुंकू घेऊन या, कोणी चार बांगड्या घेऊन या, काही ना काही हात मोकळे घेऊन येऊ नका. प्रत्येकाने कुंकू घेऊन या, बांगड्या घेऊन या, लिंब घेऊन या. त्या दिवशी आई साहेबांना आपण लिंबाचा हार करतो. आपलं सगळ्यात महत्त्वाचं, त्या दिवशी चिदंबर स्वामींना आपण देवीचं रूप देतो. कशाचं रूप देतो? देवीचं रूप देतो. म्हणजे काय झालंय, चिदंबर स्वामींनी सुद्धा आख्यायिकेमध्ये त्यांच्या अवतार कार्यामध्ये ज्यावेळेस एक असाच कार्यक्रम चालू असतो देवीचा, तर देवीच्या कार्यक्रमामध्ये चिदंबर स्वामी डायरेक्ट देवी रूपात उभे राहतात. काय राहतात? देवी रूपात उभे राहतात. म्हणजे काय त्यांनी दाखवून दिलं, मीच शिव आहे, मीच शक्ती आहे, म्हणजे मीच सगळं काही आहे. माझ्यापाशी तुम्ही स्मरण इथं शरण आले, तुम्हाला दुसरीकडे कुठं जायची गरज नाही. चिदंबर स्वामींचे ज्यांनी ज्यांनी पारायण केले त्या पारायणामध्ये चिदंबर स्वामी स्वतः स्वामी समर्थ महाराजांना सांगतात, उपदेश करतात की तुम्ही तूप करा, तुम्ही काय करा, तूप करा. चिदंबराचा अवतार कार्य इतकं साधं होतं का, छोटं होतं का? त्यांना साधं तूप करता आलं नसतं का? शंभर टक्के करता आलं असतं. पण देवाला सुद्धा माहिती आहे पुढचं अवतार कार्य स्वामी समर्थ महाराजांचं आहे. मग स्वामी समर्थ महाराजांचं अवतार कार्य असल्या कारणाने देवाने काय केलं, सगळ्यांसमोर काय सांगितलं, तिथं अक्कलकोटचे स्वामी आलेत, अक्कलकोटचे स्वामी ते तूप करतील. म्हणजे काय केलं, मोठेपणा. म्हणजे काय केलं, देवादेवात आहे पण आपल्यामध्ये ती गोष्ट नाही. आपल्यामध्ये पुढच्याला कसं खाली खेचता येईल तसं आहे. चिदंबरांना माहिती पुढचं अवतार कार्य अक्कलकोट स्वामींचं आहे, तर मग अक्कलकोट स्वामींचं नाव घेतलं. सगळ्या लोकांमध्ये अक्कलकोट स्वामींनी काय केलं, तूप तयार केलं. पाण्याचं काय केलं, तूप तयार केलं आणि ब्राह्मण पंक्तीमध्ये वाढलं.
त्याच्यानंतर कुबेराचं धन मागण्यासाठी चिदंबर स्वामींकडे स्वतः बालाजी भगवान आले. आपण पैसे मागायला कुठं जातो? बालाजीला. कुठं चाललो म्हणे गुरु? बालाजीला चाललो. काय चाललो? वर्षभराचं रिचार्ज पैशाचं. अरे इथं बालाजी भगवान स्वतः चिदंबराकडं कुबेराचं धन मागायला आले. आपण कुठं आलं पाहिजे? चिदंबरांकडे गेलं पाहिजे. आपण काय इकडे तिकडे जायला पाहिजे. पण कळत नाही. का कळत नाही? की अजून असा सांगणारा ज्ञानेश्वर माऊलींसारखा कोणी आलेला नाही. माझ्यासारख्या माणसाने सांगून सांगून आता एवढे लोक जमा केले. आता याच्यापेक्षा काय चिदंबर आपल्याकडून करून घेईन ते करून घेईन. पण आता कधी ज्ञानेश्वर माऊली येतात, कधी कार्य करतात, कधी ते आमच्या डोळ्यासमोर कर करून घेतात. आम्हाला पण इच्छा आहे की ज्या दिवशी ज्ञानेश्वर माऊली नऊ लक्ष पताका घेऊन कार्य करतील त्यावेळेस पहिली पताका महाराष्ट्रातली देसवंडीची असावी. कारण का की देसवंडीचंच कार्य चिदंबराला भरभरून चाललंय. आणि ते कार्य करत असताना प्रत्येकाने एक लक्षात ठेवा की हे कार्य करत असताना आपली संस्कृती, आपल्या हिंदू धर्माच्या प्रत्येक गोष्टी आणि आपण आपलं आचरण नीट ठेवलं पाहिजे. आपण चिदंबराचे भक्त आहोत, आपण चिदंबराचे भक्त आहोत असं चालता बोलता ओठता सदा लोकांनी म्हणलं पाहिजे. नाही तर इकडं दिवसभर चिदंबर करतोय आणि रात्री तिकडे दारू भरून रस्त्यात पडतोय. काय म्हणे, काय चिदंबर करते बा, काय खरं याचं, काय चाललंय? हा, असं करता कामा नये. चिदंबराचं कार्य करताय आणि एखाद्याचा बांध करताय, चालणार नाही. चिदंबराचं कार्य करताय एखादे पैसे लुटताय, चालणार नाही. चिदंबराचं कार्य करताय एखाद्याला तुम्ही नावं ठेवताय, चालणार नाही. कोणत्याही माणसाला कोणत्याही अवगुणांवरून चेष्टा करू नका. सगळ्यात जास्त मोठं पाप सांगितलेलं आहे, सगळ्यात मोठं पाप सांगितलेलं आहे. पापी होऊ नका, पुण्यवान व्हा. काही करता नाही आलं तर वाईट काही करू नका. आपण माणूस म्हणतो ना, चांगलं करता नाही आलं तरी चालेल, पण कोणाचं वाईट करू नका. एवढंच लक्षात ठेवा आयुष्यामध्ये. आयुष्यात देव दुसरं काही तुम्हाला मागत नाही. देव तुमचं कर्म मागतोय, देव तुमचं नामस्मरण मागतोय, देव तुमच्याकडून पारायण मागतोय. बाकी देव तुमच्याकडून पैसा मागत नाही, देव तुमचं सोनं मागत नाही, देव तुमचं दान मागत नाही, देव तुमची कोणती गोष्ट मागत नाही. असं देव आपल्याकडे भरभरून देतोय. एक पाच वर्षापूर्वी यातले निम्मे निम्मे एक दहा टक्के लोक येत असतील, त्यांना माहिती पाच वर्षापूर्वी आपल्या देवस्थानची परिस्थिती आणि आत्ता देवस्थानची परिस्थिती. पाच वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी बोललो तिथं मुंग्याची रांग होणार आहे. काय होणार आहे? मुंग्यांची रांग व्हायला लागली. मुखातून शब्द पाडायचा अवकाश की स्वामी झेलतात, स्वामी कार्यपूर्ण करतात. मग एवढं चिदंबर आपल्यासाठी करतो तर आपण चिदंबरासाठी नामस्मरण नाही करू शकत. काय माफक अपेक्षा केली देवाने आपल्याकडून? फक्त नामस्मरण करा. ज्ञानेश्वर माऊलींनी सोळाव्या वर्षापर्यंत एकच गोष्ट सांगितली, नामस्मरण करा. त्यांच्या लक्षात काही खरं नाही, हे ब्रह्मांड खोटं आहे. सोळाव्या वर्षात कळालं, बाद झालं. काय घेतली? समाधी घेतली. सोळा वर्षात जग कळालं आणि आपण म्हातारी साठ सत्तर वर्ष झाले तरी अजून आयुष्य कळालं, अजून बाबा मला जगू दे. कशाला जगू दे? याची जागा मला घेऊ दे, याचा बाण मला करू दे, हेच करत आयुष्य चाललंय.
त्यामुळं प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, त्या दिवशी शिवन शक्तीचा मिलाप आहे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी. शाकंभरी पौर्णिमेला लेडीज ते येतात, कारण का की नवरेच लेडीजला घेऊन येतात, कारण का त्यांचं रिचार्ज असतं वर्षभराचं. कुंकू मिळतं ना, कुंकू मिळतं म्हणजे आपलं वर्षभर शंभर टक्के जगलो याचं बॉन्ड पेपर लिहून घेऊन जातात घरी, आपण वर्षभर जगलो. त्याच्यामुळं नवरे पाठवतात बायकांना, पण नवऱ्यांनी पण इथे यायचं का? तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या काही गोष्टी असतील, काय प्रापंचिक अडचण असेल, घरातले तंटे असतील, ज्यांचे लग्न जमत नसतील, काही प्रॉब्लेम असले, त्या दिवशी आई साहेब शक्तिरूपामध्ये इथं खेळतात आणि ती शक्ती आपल्याला टच होऊन गेली तरी आपल्या आयुष्याचं कल्याण होऊन जातं. काय होऊन जात आहे? कल्याण होऊन जात आहे. देव आपल्याकडे कोणत्या मार्गाने येईल, देव आपल्यापाशी कोणत्या मार्गाने उभा राहील हे काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवायची, उत्सवाच्या वेळेस आणि नित्यनियमाने आरतीच्या वेळेस स्वामींच्या जवळ उभं राहावं. आरतीत असताना पालखीत, आणि पालखीचं मी तुम्हाला सांगतो, परत एकदा सांगतो, बरेच लोक नवीन यायला लागले पण त्यांना कळत नाही, पालखी चालू असताना पालखीला आडवं जाऊ नये. काय जाऊ नये? पालखीला आडवं जाऊ नये. लोक इथं पालखी उभी असल्या की समोरून चालत येतात, इथं लहान लहान मुलं खेळतात त्यांच्या समोरून जातात. एक लक्षात ठेवा, स्वामी स्वतः पालखीत असतात, स्वामींना आडवं जाणं म्हणजे काय करणं? आपल्या आयुष्याचं स्वतःला आडवं करून घेणं. देवाला कधी आडवं जाऊ नका, देवाच्या समोरून कधी चालू नका. कधी पण देवाच्या मागं उभं राहायचं, संतांच्या मागं उभं राहायचं, गुरुच्या मागं उभं राहायचं, यांच्या पुढं जायचा विचार करायचा नाही. यांच्या पुढं जायचा विचार केला की तो पुढंच गेला डायरेक्ट. कुठं गेला? डायरेक्ट पुढं. कुठं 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 गेला? डायरेक्ट पुढं म्हणजे कुठं? जेसीबीत डायरेक्ट पुढं गेला म्हणजे तो फार मोठा झाला, डायरेक्ट वरती गेला. मग तो एक लक्षात ठेवायचं, कोणतीही गोष्ट करत असताना आपण देवाच्या प्रत्येक गोष्टीला आडवं जाऊ नये. घरात सुद्धा कोणी देव करत असेल त्याला आडवं जाऊ नका. कोणाला कोणती गोष्ट पाहिजे असेल त्याला आडवं करू नका. देवासाठी पुढं हिरिरीने भाग घ्या. देव करतो ना बाबा, एखादा मुलगा देव करत असेल तर आई बापच त्याला म्हणतात नक करू नक करू नक करू, बैस घरात बैस घरात, आणि ते दारू प्यायला लागला का तेच आई बाप त्या पोराला घेऊन कुठे येतात? देवाकडे येतात. चल बाबा देव कर देव कर. ते म्हणतात आता मी जावा करीत होतो, मला काही करू दिलं नाही. आणि तेव्हा म्हणले नाही नाही घरातच राहायचं घरातच राहायचं घरातच राहायचं. मग आता मी घेतो नाईन्टी, न्या देवाकडं मग, आहे की नाही? नाही चालत. प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, आपण जे काय करतोय, आपण जे आपले लहान मुलं, घरातल्या लहान मुलाला वळण लावा, लहान मुलाला लहानपणापासूनच देवाकडे जायला लावा, म्हणजे तो मोठ्यापणी देवाकडे जाईल नाही, देशी दारूकडे जाणार नाही. आपणच काय करतो, मुलांना लय देव देव करतो राव, नको रे इतका देव करतो, बाबा होतो काय? आई तर बाबा होणं एवढं सोपं वाटलं का तुम्हाला? येऊन बसा माझ्या जागेवर आठ दिवस, लोक किती चित्र विचित्र आमच्या कवठ्यामधून आज आले असतील का नाही काय माहिती. ते लोक काल आमच्या कवठ्याचे कोणतरी हुशार माणसाने त्यांना नंबर दिले, त्यांनी मला फोन केला, गुरु म्हणलं हा बोला. म्हणलं जायला असं बोलत आहे गुरु, म्हणलं हा बोला, आम्हाला तिकडे यायचंय. म्हणलं या ना. मग किती वाजता यायचं? म्हणलं या संध्याकाळी सहा सात आठ वाजता. आणि लय उशीर होतो मग. काय म्हणलं याला माझ्याकडे यायचंय का माझं काही काम याच्याकडे आहे का मला पैसे घ्यायचे याच्याकडून, काय प्रकार काय बाबा. मग ते गोष्टी होत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला जर गरज असेल तर तुम्हाला जर सांगितलं शनिवारी दुपारी यायचं तर शनिवारी दुपारी यायचं. मग त्या दिवशी संध्याकाळ हो रात्र हो काही हो, ती चिदंबरांची इच्छा. देव भेटणे एवढं सोपं आहे का हो? देव भेटणे एवढं सोपं नाही. त्यामुळे प्रत्येकाने एक लक्षात ठेवा की आपण कार्य करत असताना आपण पण फोन नंबर गुरूंचे कोणाला देऊ नका. गुरूंचे फोन नंबर ऑलरेडी गुरूंना लय त्रास आहे का लोकाला काही कामधंदे नाही राहिलेले. गो लोकांचे गुडघे दुखले तरी त्याला गुरुची आठवण येते, डोकं दुखलं तरी गुरुची आठवण येते, घरात काय कोणाचे वाद झाले तरी गुरुची आठवण येते. चांगली गोष्ट आहे गुरुची आठवण येते, पण पैसे आले गुरुची आठवण येत नाही. पाटील का हो? बरोबर का? मोठी गाडी घेऊन आले काय? तर हे लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा की जसा तुम्हाला प्रपंच आहे तसा मला पण प्रपंच आहे. प्रपंच करत असताना मला पण बाकीच्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी मला पाळाव्या लागतात. तर आपण पण गुरूंना जास्त त्रास देऊ नये, जास्त फोन करू नये, जितकाच तितका व्यवहार ठेवावा. शनिवारचा दिवस आपला चिदंबराने आपल्यासाठी दिलेला आहे, तो दिवस मी तुमच्यासाठी दिलेला आहे. मग ते रात्री दहा वाजता तरी मी इथून जातो का? नाही जात. शेवटचा माणूस उस्तपर्यंत बसलेला असतो. त्यामुळे मी तुमच्यासाठी तर माझा दिवस अर्पण केलेला आहे, तर तुम्ही पण ते लक्षात ठेवा. <coughs> परत एकदा सांगतो, शाकंभरी पौर्णिमेचं त्या दिवशी, शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरच्यांना घेऊन या, पूर्ण फॅमिलीने घेऊन या. असं मी प्रत्येकाला आता परत परत सांगणार नाही. ज्याला शिवन शक्तीचा मिलाप बघायचा आहे त्या दिवशी तेरा किती तारीख आहे? तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारच्या दिवशी प्रत्येकाने या. आता अजून एक गोष्ट करून देतो तुम्हाला सोपी. याच्या पुढच्या शनिवारी जर कोणाला लांबून येणाऱ्यांना तो खाडा केला तरी चालेल, तो तुम्हाला शनिवारचा दिवस सोमवारच्या दिवशी आम्ही ऍडजस्ट करून देऊ. म्हणजे कसं, शनिवारी पण यायचं, सोमवारी पण यायचं, गुरु लांबून यायचं. ज्याला शक्य असेल दोन दोन वेळा यायला काहीच प्रॉब्लेम नाही, त्यांनी या. पण ज्याला शक्य नाही त्यांनी तो जो आहे त्यांची खेट जी खेट मारतो आपण ती सोमवारी ऍडजस्ट केली तरी चालेल. त्याच्यामुळे शाकंभरी पौर्णिमेचा कार्यक्रम बघायला शाकंभरी देवीचा आपण चमत्कार बघायला त्या दिवशी फार सुंदर बळांचा कार्यक्रम असतो. तो बळांचा कार्यक्रम बघायला त्या दिवशी नवचंडी यज्ञ आहे. यज्ञामध्ये आईसाहेबांचं रूप दिसणार आहे. ते रूप बघायला आणि ते रूप कसं दिसतं हे प्रत्येकाने बघा, कारण की बारा वाजता पूर्ण होती, त्याच्या आतमध्ये सगळेजण इथं हजर व्हा. परत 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 तेच तेच सांगतो, नामस्मरण करा, पारायण करा, चिदंबर नामाचा गजर करत राहा आणि चिदंबर नामाचा डोंगर हा असंच उंच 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 होत जाऊ द्या. असंच आपल्याकडं नवीन तांभेरे गाव जोडलंय. आता एकोणीस तारखेला तांभेरे गावामध्ये चिदंबर महास्वामींचा दुसरा सत्संग आहे. तर कोणालाही तिथे आजूबाजूच्या लोकांना तिथं शक्य असेल तिथं विजू भाऊ शेलार यांच्या वस्तीवर तो सत्संग आहे, त्यामुळे प्रत्येकाने तिथं कार्यक्रमाला या. या कार्यक्रमाच्या औचित्याने काहीतरी सप्रे सप्रेस ना सप्रे जंतू तुला बोलायचं आहे ना, तर या सप्रेचं आपला एक सिलेक्शन झालंय. तो त्याच्या तोंडाने सांगाल काय झालं, कसं झालं, कसं काय नाही. त्याची स्वतःची इच्छा आहे चिदंबरांनी कसं कार्य केलं ते सांगायचे.
शिवचिदंबर. अ, माझं नाव राहुल सप्रे, राहुल अजित सप्रे. तर मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास दोन हजार एकोणीसपासून चालू केला होता. अभ्यास क दोन हजार एकोणीसला चालू केल्यानंतर एक दोन वर्ष अभ्यास केला, लॉकडाऊन आलं. एक दोन वर्षात मी जवळजवळ दहा बारा भरत्या मारल्या होत्या. त्याच्यात फेल फेल म्हणजे नापासच व्हायचो कुठं ना कुठं ग्राउंडला, अभ्यासाला. त्याच्यानंतर लॉकडाऊन खुललं दोन हजार बावीस तेवीसला माझ्या जवळजवळ एकवीस भरत्या झाल्या होत्या. माझी बावीसावी भरती विद्यापीठची राहुरीची होती. त्याच्यात मी ग्राउंड एकदम टॉपचा असून सुद्धा रात्री पाऊस आला, त्याच्यात फेल झालो ग्राउंडला. नंतर मग मी नगरला अभ्यासाला गेलो आणि मग तिथं अभ्यासाला गेलो म्हणजे घर घरी सांगून गेलो होतो मी भरती होऊनच येईन घरी. तर मम्मी देव देव करायची, मम्मी म्हणायची आपण एक शेवटचा देव करून बघू.
हो, शेवटचा देव कोणता होता तो? शेवटचा देव
मग ये म्हणली तू नाही का आपण पाया पडू.
पहिले देव कोणते केले?
आणि नंतर आलो मग गुरुला भेटलो, गुरु म्हणले
शेवटचा देव कोणता?
तर मग आलो इकडं. मला अजून आठवतो तो दिवस. स्वामी डायरेक्ट म्हणले होते तुझं काम होणार आहे.
कसे म्हणले?
आणि सांगतो एक मिनिट.
गुरु म्हणले स्वामींच्या चरणात येऊन जाय, जप वगैरे कर. तर मी इथून नगरला गेलो. ऑनलाईन सत्संगसुद्धा अटेंड करायचो यूट्यूबला. तर एक लाख अकरा हजार जप नंतर पूर्ण झाला सहा महिन्यानंतर. तर मग मी अभ्यास चालू होता माझा. तर मग कुठंतरी असं मनात वाटायचं की आपण कुठं फेल होतोय काय, अभ्यास वगैरे सगळं करतोय पण कामच होत नाही. पण मनात असं पण विचारायचं आपण की वायाला नाही जाणार. स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारी मुलं म्हणजे अजिबात वायालाच नाही जात, कुठंतरी एखादा चांगला नागरिक बनतेच नाही का. मनाशी एक लहानपणापासून स्वप्न बाळगलं होतं, एक वर्दी, वर्दीची नोकरी नाही का, म्हणजे एक रुबाब असणार वर्दी घातल्यावर, ते पण एक मनात होतं. आणि त्यानंतर मग पेपर दिला फेब्रुवारीमध्ये आज वर्षाला, मग चांगले मार्क पण पडले. पेपर दिल्यानंतर सहा महिन्यानंतर माझ्या स्वप्नात डायरेक्ट म्हणजे मला आत्ता आत्तासुद्धा काटा येऊ राहिला आहे. एक मूर्ती नेली होती मी इथून. मूर्ती नगरला होती माझ्या अभ्यासाच्या टेबलवरती. ती मी मूर्ती नगर सोडल्यानंतर पे पुण्याला घेऊन गेलो. मूर्ती टेबलवरती ठेवलेली होती. आजीने उचलली ती मूर्ती आणि चांगलं फडकं नव्हतं ते, फक्त त्यांनी पुसली. मी म्हणलं त्या चांगलं फडकं घे, मी पेपरनी पुसली आणि परत ठेवून दिली. त्या दिवशी शुक्रवार होता. शन शुक्रवारी झोपलो मी आणि शनिवार जसा लागला बाराच्या पुढं दोन वाजता करेक्ट रात्री ह्या पायरींवरती स्वामी डायरेक्ट इथं आले आणि मी इथं उभा होतो आणि आजी इथं बसलेली होती. डायरेक्ट मला स्वामींनी असा हात केला, ते तुझं काम होणार आहे, तू भरती होणार आहे. आणि असा प्रसंग माझ्या म्हणजे घडला. त्यानंतर ग्राउंडला सुद्धा मला त्याच्यानंतर चार पाच नंतर ग्राउंड झालं माझं. ग्राउंडला आदल्या दिवशी माझं पायाचं नख निघलं, गाडी पडली होती अंगावर पायावरती. आणि मग ग्राउंडला पण मला विदाऊट शूज पळावं लागलं, बुटं नव्हते घालता आले. मग पाच किलोमीटर मी ग्राउंड पळवलो, ते पण पास झालं. नंतर मग मेडिकलला पण मला प्रॉब्लेम आला होता, चार चार पॉईंट होते मेडिकलला. आणि ग्राउंड पण नाही, मेडिकल शनिवारी होतं, नाही ग्राउंड शनिवारी होतं. आणि दोन तीन दिवसाचा गॅप भेटल्यामुळं मला चांगलं झालं नाही का, म्हणजे मेडिकलला पण आजारी पण पडलो, थंडी ताप कंप्लीट सात दिवस प्रोसेस चालू होती ती. मेडिकलला गेलो तर डॉक्टरनी पण भरपूर म्हणजे अशी शिवीगाळ वगैरे झाली होती तिथं. पण हा जो तारक मंत्र आहे की नाही का, माझा धाक मानी त्रिभुवनी लोक यमुखी विभाग धाक मानी, तो मी एकशे आठ वेळा तिथं बोलला गेला नाही का म्हणजे. आणि आतून अशी ऊर्जा येत होती, तू मेडिकल पास होणार आहे.
मग झालो, माझ्या हाताला पण म्हणजे रिस्क होती माझी की हात पण माझा मोडलेला होता. चौदा टाके होती माझ्या हाताला, दोन वेळा हात मोडला गेला होता. पण अशी रिस्क घेऊन भरती होणं म्हणजे लई मोठी गोष्ट होती. आणि स्वामींनी आता आयुष्याची भाकरी दिली म्हणल्यावरती कायम त्यांचं ऋणी राहीन मी आणि आई कायम सेवा करीन. शिवचिदंबर.
याचा मतितार्थ असा आहे की चिदंबर महास्वामींवर तुम्ही जर पूर्णपणे विश्वास जर ठेवला तर ती भाकरी तर देतातच. एक लक्षात ठेवा, प्रत्येक चिमणीला जर चोच दिलेली ना त्याला दाणासुद्धा तोच टाकतोय. त्याच्यामुळे प्रत्येकाने एक लक्षात ठेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. इकडे शंभो हर हर महादेव. असेच मोठमोठे हार तुझ्या गळ्यात घालू.